नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, बरेच आपले सुरक्षा रक्षक म्हणाले की जे मराठा आंदोलन आहे त्या ठिकाणी आपण साहेब गेलात की नाहीत. आम्ही त्या ठिकाणी जर गेलो तर मित्रांनो असं आहे की ते सोशल मीडियावरती फोटो बनवायचे, फोटो काढायचे, व्हिडिओज काढायचे आणि सोशल मीडियावरती टाकायचे. हे असं नाही, हे एक संवेदनशील असं हे एक आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाच्या ठिकाणी गेल्यानंतर आपण काय मदत करू शकतो, आपल्यापर्यंत आपण काय मदत करू शकतो. आपले दोन हात आहेत, आपल्या हाताने आपल्याला जेवढी मदत करता येईल, भले दोन पाण्याच्या बाटल्या जर असेल तर आपल्या दोन हाताने त्या आंदोलकांना दोन पाण्याच्या बाटल्या दिल्या तर मित्रांनो ती एक सेवाच आहे. जेवढी जेमतेम आपल्याला सेवा करता येईल त्या त्या पद्धतीनं आपण सेवा करायची असते. आणि काय सोशल मीडियावरती असं तिथे गेल्यानंतर तिथून फोटो काढून सोशल मीडियावरती व्हायरल करणं हे आजकालचे थीम झाले, पण काही लोक करत नाहीत आणि आम्ही त्याच्या फंदामध्ये काय पडत नाही. असे बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक आहेत की त्यांनी त्या त्या परीनं सेवा केली. आपल्या वाशी टू सानपाडा असे एक रिक्षा आपले सागर म्हणून आहेत, सागर पाटील हे सुरक्षा रक्षक, त्यांनी त्या आंदोलकासाठी जर जाण्यायेण्याचं दळणवळणाचं काही साधन नसेल तर त्यांनी रिक्षा आपली त्या ठिकाणी ठेवली होती आणि तो स्वतः त्याचा वापर करत होता. त्या आंदोलकांना तो घेऊन येऊन जाऊ करत होता. आपल्या सुरक्षा रक्षक नवी मुंबईमधले बरेच आंदोलक त्या ठिकाणी सुद्धा थांबले होते. त्यांना जी सुविधा करता येईल आपल्या सुरक्षा रक्षकांनी ती सुद्धा सुविधा केली. अशा पद्धतीनं आहे ते काय हे सांगितलं तर हे जे सेवा होते हे थोडी सेवेचा भाव कमी होतो म्हणून सांगायचं नाही, परंतु ठीक आहे, हे होतं. ह्या आता तुम्ही टायटल तर पाहिलं असेल मित्रांनो, सगळ्या काही गोष्टी आपण चर्चा करूयाच. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे ते घंटा प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबचे व्हिडिओ आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये येतील. आणि लागलीच हाईपसुद्धा करा, ते सुद्धा करायला विसरू नका. चला तर जाऊया आपल्या विषय. मित्रांनो आहे की सुरक्षा रक्षकांनी या आंदोलनामधून काय शिकलं पाहिजे. हे जे आंदोलन आहे मित्रांनो, हे आंदोलन कशा पद्धतीनं आत्तापर्यंत एक आंदोलन झालं नाही, अनेक आंदोलनं झाली मराठा समाजाची. मी गेली 2016पासून पाहतोय, 2015-16पासून पाहतोय आंदोलन. त्यावेळेससुद्धा प्रत्यक्षात जे खूप मोठं आंदोलन हे आझाद मैदानामध्ये आलं होतं त्यावेळेस 2016ची गोष्ट सांगतोय तुम्हाला. त्यावेळेस मी सध्या त्या ठिकाणी उपस्थित होतो. खूप असे आंदोलक त्या ठिकाणी आले होते. त्यांना माहिती मुंबईमधल्या सगळ्या काही गोष्टी माहिती नसतात मित्रांनो, आणि मग त्यांना सांगावं लागतं, त्यांना सगळ्या काही गोष्टी गायडन्स करावं लागतात. आणि भरपूरसं त्यावेळेससुद्धा होतं. त्यावेळेस जे सरकार होतं त्यांनी सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्या सर्व काही आंदोलकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या कायद्याच्या रेषेमध्ये घेऊन त्या मंजूर केल्या. तसंच हे कालचं आंदोलन, आता हे काल आंदोलन संपन्न झालं. त्या आंदोलनामध्ये जो मेन मुद्दा होता की बाबा हैदराबाद गॅजेट, आणि भारताच्या इतिहासामधला हा प्रथमच आहे मित्रांनो, अशा गॅजेटवरती कुठे आरक्षण वगैरे अशा काही गोष्टी होत नाही आहेत, परंतु हे शासनानं घेतलं. आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्याने काय होतं की मनोज जरांगे पाटील साहेब म्हणत होते की सरसकट हा शब्द जो होता, आणि मग शेवटी सरसकट हा शब्द जर त्यांनी तो मागे घेतला, म्हणजे कायद्यामध्ये जर बसत नसेल तर त्यांनी चौथ्या दिवशी सांगितले की ठीक आहे, तुम्ही तो शब्द वापरू नका सरसकट, परंतु तो सरसकट शब्द न वापरला तर कारण जे आपण आता जे फायदे घेत आहेत, जे आरक्षणाचे फायदे वगैरे घेत आहेत, तर आरक्षण मित्रांनो कोणत्या जातीला आणि कोणत्या समूहाला आरक्षण देता येत नाही आहे, म्हणून समूह एक सरसकट म्हटलं की समूह आला त्याच्यामध्ये, म्हणून तो कायदेशीर त्या बाबी सगळ्या काही गोष्टी आल्या. तर फक्त हैदराबाद गॅझेटच असं काही नाही आहे, कारण प्रामुख्याने मुख्यमंत्री साहेबसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा म्हणाले की ज्यावेळेस मराठवाडा जर हा भाग घेतला तर मराठवाडा हा भाग असा आहे, इंग्रजांच्या काळामध्ये निजामशाहीसुद्धा त्यावेळेस होती आणि ते त्यांच्याकडं सगळं काय होतं, तिथं इंग्रज हा शासकीय कारभार हा तिथे नव्हताच आहे आणि त्यामुळे त्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी तिथं भेटतच नाही आहेत. बाकी पश्चिम महाराष्ट्रात किंवा इतर भागामध्ये आपल्या सर्व इंग्रजकालीन ज्या नोंदी आहेत त्या नोंदी भेटतात आपल्याला सर्व काय. आपल्याला जर एखादा नकाशा, आपल्या जमिनीचा नकाशा जर काढायचा तर राजहंस त्याला म्हटलं जातं इंग्रजांच्या काळातला, तो नकाशासुद्धा आपल्याला मिळतो. एका गटातलं एखादा दगड किंवा एखादी खूण जर काढली तर त्याच्यावरून संपूर्णतः त्या गटाचं संपूर्णतः मेजरमेंट जे आहे ते त्या नकाशामधून तुम्ही काढू शकता संपूर्णतः ते इंग्रजांच्या काळापासून. म्हणजे ह्या सगळ्या काही गोष्टी नोंदी भेटणं फार जरुरीचं आहे. नोंदी भेटल्या तर या आंदोलनामध्ये मित्रांनो ह्या सगळ्या काही गोष्टी झाल्या. या आता कायद्याच्या कसरीत कशा काय बसतात, कायदेतज्ञ अक्षरशः किस पडतायत त्या सगळ्या काय गोष्टीचा. परंतु झालं आंदोलन हे सक्सेसफुल झालं. आंदोलन कशा पद्धतीने झालं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी म्हणून जरांगे पाटील साहेबांनी, आता काही लोकांना प्रश्न पडला असेल, काय साहेब ते किती वेळा आंदोलन करायचं? अरे बाबा हो, असं नसतं हे. आंदोलन हे कशासाठी आणि का का म्हणून करायचं असतं हे समजून घेणं फार जरुरीचं आहे. मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी एक वेळेस लढाई केली आणि अख्खं स्वराज्य निर्माण केलं, असं झालं का? नाही. कित्येक वेळा त्यांना लढावं लागलं, लढाईमधून परत ते त्यांना माघारी घ्यावं लागलं.
काही किल्ले परत त्यांना बहाल करावं लागले, परत त्यांच्याकडून ते घेतले. असं कित्येक वेळा मित्रांनो त्यांनी ती लढाई जी आहे ती अथक लढाई त्यांनी दिली आणि मग स्वराज्य स्थापन झालं. प्रत्येक वेळी एक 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 करत करत त्यांनी लढाई, आपले मावळे पाहिलं ना मित्रांनो, किती तर मावळे म्हणजे गड आला ना सिंह गेला, अशा सुद्धा परिस्थिती या स्वराज्यानं सर्व मावळ्यांनी महाराजांनी पाहिले आहेत. आणि म्हणूनच आपलं हे स्वराज्य निर्माण झालं आहे. एक एक आंदोलन आपल्याला करावं लागतं, त्यातून एक एक गोष्ट जी आहे ती साध्य करावी लागते. आणि मनोज जरांगे पाटलांचं हेच खरं कौशल्य आहे मित्रांनो. ते ज्यावेळेस आंदोलन बसतात आणि आंदोलन ज्यावेळेस खरोखर होतं ना, अख्खं मराठा समाज जो आहे तो त्यांच्या पाठीशी उभा राहतो. आणि या पाठीशी उभा राहण्यापाठीमागच ही खरी मोठी ताकद आहे. ही खरी ताकद आहे ती एकतेची ताकद आहे. आणि म्हणून आपण ह्याच्यातून काय शिकायला मिळालं मित्रांनो, आपल्यासाठी काय शिकायला मिळालं याच्यामधून? आपल्याला शिकायला मिळालं मित्रांनो की ह्याच्यामधून एकतेची ताकद हे किती असते. ह्या एकतेची ताकदच मित्रांनो अखंडता चालत राहते. आपण शाळेमध्ये किंवा लहानपणी शिकलोय, एक काठी तर तुटते मित्रांनो, पण त्या काठीचा समूह तोडता येत नाही. म्हणून आपण जर सुरक्षा रक्षक म्हणून जर काम करतो, आपण जर एखादं आंदोलन कुठे होत असेल आणि आपल्या सुरक्षा रक्षकांचे काय प्रश्न असतील तर त्या आंदोलनात आपल्या जातीने तिथं उभं राहणं आपलं कर्तव्य आहे मित्रांनो. नसेल तर आपलं सहकार्य त्या ठिकाणी पोहोचवणं आपलं कर्तव्य आहे मित्रांनो. आणि असं जर होत असेल तर आणि तरच तुमचे प्रश्न सुटतील मित्रांनो. येत्या काळामध्ये खडतर प्रवास हा आहेच, आपल्याला सुद्धा आंदोलन आणि उपोषण हे येत्या काळामध्ये करायचंच आहे. आपण पाहिलं असेल की असंख्य महाराष्ट्रातून सुरक्षा रक्षकांची मागणी होती की गणवेश बदल्याची संपूर्णता सर्व संघटना प्रतिनिधी एकत्रित येऊन लढले मित्रांनो. आणि म्हणून ते सर्व काय झालं, संपूर्ण सुरक्षा रक्षकांची ताकद ही पाठीशी उभी राहिली आणि म्हणून हे सर्व काय झालं मित्रांनो. एकत्रित आलं पाहिजे, एकत्रित या. वारंवार हे आपण मेसेज इतरांच्यापर्यंत देतोय, वारंवार आपण सांगतोय, कारण असे आंदोलन पहा, इतकं मोठं आंदोलन मित्रांनो, जरासं काही इकडे तिकडे जर झालं असतं तर गालबोट लागलं असतं, जराशा सगळ्या काही गोष्टी झाल्या तर शासन फेल्युअर झालं असतं. कशा पद्धतीने हे आंदोलन, आता छोट्या मोठ्या ज्या काही गोष्टी तुम्ही इंस्टाग्रामवरती वगैरे पाहत असतील, गावाकडून आलेले आपलेच सहकार्य आहेत, आपलेच बंधू आहेत, ते रील्स वगैरे सगळ्या काही त्यांनी बनवल्यात आणि ते सोशल मीडियावरती त्या सोडून द्यायचे मित्रांनो. ते काय कोणत्या चॅनलने घेतल्या किंवा त्याला बढावा दिला अशातला भाग नाही आहे. आता रील्सचा जमाना असल्यामुळे तो रील्स आहे, तो भाग सोडून द्यायचा, तो काय एवढा हे नाही आहे. परंतु असं कुठं अनुचित प्रकार घडणं किंवा असं काही गोष्टी घडलेल्या नाही आहेत, तर शिस्तबद्ध पद्धतीनं झालं. ते पब्लिकच एवढं होतं मित्रांनो की त्या ग्राउंडमध्ये क्षमता नाही आहे तेवढी, आणि म्हणून बाहेर इतरस्त त्यांना राहावं लागलं. सगळ्या काय गोष्टी मित्रांनो तयारीनिशी आले होते, तयारीनिशी ते या ठिकाणी सगळं काय उतरले होते मित्रांनो. आणि ही खरी ताकद असते या आंदोलनाची, खरोखर ताकद असते. त्यांचं जे मॅनेजमेंट आहे ते खूप छान पद्धतीनं आहे, परंतु थोडासा कंट्रोल, हां काही गोष्टींचा कंट्रोल त्याच्यामध्ये बरेचसेच तज्ज्ञ जे आहेत, जे पत्रकार आहेत, जे राजकीय विश्लेषक आहेत ते हेच सल्ला देत होते की एवढ्या प्रमाणामध्ये आले मनोज जरांगे पाटील साहेबांनासुद्धा याचं हे माहिती नसेल की एवढ्या प्रमाणामध्ये पब्लिक त्या ठिकाणी येईल आणि त्यांना कंट्रोलेशन कसं केलं जाईल. एवढा मोठा समूह आल्यानंतर होतं मित्रांनो, आपल्याच घरामध्ये पाहुणे जर एकत्रित आलं तर ते सगळ्या काही गोष्टी होतात. हा अशाच पद्धतीचा भाग आहे, थोडा ॲडमिनिस्ट्रेशन थोडंसं होतं, परंतु मॅनेजमेंट व्यवस्थित झालं. ज्या शासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा आहे तर ती चर्चा बरोबर पद्धतीने झाल्या, वकिलीचे तज्ज्ञ आहेत तर त्या तज्ज्ञांनीसुद्धा चर्चा व्यवस्थित पद्धतीने केल्या. एकत्रितपणे ह्या सगळ्या काही गोष्टी त्या पुढं जात होत्या, शासनाशी संवाद होत होता, शासन त्यांच्याशी संवाद करत होते, आंदोलक हे प्रत्येक येत होते, भेटे येत होते. प्रत्येकाने या आंदोलनासाठी मित्रांनो सपोर्ट केलेला आहे प्रत्येकाने. यामध्ये राजकीय भागच सोडून द्या, राजकारण हा बाजूलाच ठेवा, प्रत्येक पक्षातल्या आमदार खासदारांनी सुद्धा सपोर्ट केलेला तुम्ही पाहिला असेल, नसेल माझी गोष्ट खोटं वाटत असेल तर त्या त्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक आहेत, त्या त्या जिल्ह्यामधले आहेत, त्यांना विचारा, ते तुम्हाला सांगतील. म्हणून या आंदोलनासाठी मित्रांनो पाठिंबा फार प्रबळपणे उभा राहिला त्या आंदोलकांसाठी आणि ते आंदोलन सक्सेसफुल झालं. याच्यातून आपल्याला शिकायला काय मिळतं, माझा तोच प्रश्न आहे, याच्यातून आपल्याला शिकायला काय मिळालं? एकतेची ताकद आणि दुसरी गोष्ट मॅनेजमेंट कशा पद्धतीनं असते. जो आपला प्रतिनिधित्व करणारा नेता आहे तो आपल्यासाठी कितपत आणि कशा पद्धतीने लढतोय आणि त्याच्या पाठीशी आपण कशा पद्धतीने उभं राहिलं पाहिजे, हे चित्र नव्याने आता परत उभं राहिलं पाहिजे मित्रांनो. कारण 1981 साली जे सुरक्षा रक्षक मंडळाचं स्थापना झाली त्याच्या आधी तब्बल 3-4 वर्ष कैलासवासी माधवराव भोसले साहेब हे शासनाशी लढत होते, प्रशासकीय कारभाराशी लढत होते आणि मग हा मोठा समूह एकत्रित आल्यानंतर या समूहाला या शासनानं या कायद्याचे संरक्षण दिलं मित्रांनो. हा कायदा 1981मध्ये बनला. म्हणजेच काय तर त्यावेळेस ती जी सर्व काय त्या नेत्याच्या पाठीशी उभं राहण्याची मानसिकता होती आणि ते उभं राहत होते, त्या पाठीशी निस्वार्थपणे उभे राहत होते. ते पाहत नव्हते की मी या संघटनेचा आहे किंवा मी त्याचा आहे, मी हा जात आहे, ती माझी ही जात आहे किंवा माझं हे कुळ आहे, त्याच्याशी काही नाही आहे. आपण त्या ठिकाणी उभं राहणं फार जरुरीचं आहे मित्रांनो. आणि अशाच आपल्या सुरक्षा रक्षक संघटनांनी कुठे आंदोलनाने मोर्चा जर पुकारला असेल मित्रांनो आणि त्याच्यातले जे काही मुद्दे असेल, हा सगळेच मुद्दे काही सर्वांना पटणार नाही आहेत मित्रांनो. 10 मुद्दे दिले असतील, 4 मुद्दे दिले असतील, पण त्यातला एक जरी मुद्दा हा आपल्याला पटला तर आपण त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे.
आपण नाही, आपल्या सहकाऱ्यांना सुद्धा घेऊन तिथं पोहोचलं पाहिजे. आपण जाऊ नाही शकलो तर आपल्या ठिकाणी तिथं दुसरा आपला सुरक्षा रक्षक आपला सहकार्याला पोहोचवलं पाहिजे. आवर्जून सांगितलं पाहिजे की जा रे बाबा, त्या ठिकाणी गेला पाहिजे, त्या ठिकाणी जायला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये हेच आहे मित्रांनो, हे आंदोलन हे अशा पद्धतीनं होणारच आहे आणि करावंच लागणार आहे, कारण आपल्याला तर टफ फाईट आहे, टफ फाईट आहे मित्रांनो. येत्या काळामध्ये आत्ताच आपण बैठकीमध्ये पाहिलं असेल की कशा पद्धतीनं अधिकाऱ्यांची मानसिकता आहे आणि खाकी गणवेश झाल्यामुळं आणखीन काय गोष्टी त्या परिणामकारक समोर येत आहे. तर चांगलं कोणाला काय पाहतं की नाही माहीत नाही मित्रांनो, हो की नाही? अशा पण गोष्टी आहेत. आणि मग त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीनं राहिलं पाहिजे, आपले ड्युटी कर्तव्य आपण कशा पद्धतीनं बजावलं पाहिजे हे आपण थोडंसं पाहिलं पाहिजे. ह्या आंदोलनातून आपल्याला शिकायला मिळतं, एक एक गोष्ट आपल्याला शिकायला मिळतं. तज्ज्ञ, बरेचसेच तज्ज्ञ आहेत, ते त्यांनी ज्याच्या पद्धतीनं त्याची रचना जी आहे ती आंदोलनाची, आंदोलन आत्तापर्यंत किती झाले, कशा पद्धतीनं झाले, शांत पद्धतीनं झाले आंदोलन, उपोषणं कशा पद्धतीनं झाली, काय त्याला एखादा तो अपवाद जर वगळला तर सगळ्या काही गोष्टी व्यवस्थितरित्याच झाल्या होत्या. आणि आत्तापर्यंत मराठा समाजानं सर्व काही गोष्टी आपल्या मनोज जरांगे पाटील साहेब ज्या पद्धतीनं सांगतील, ज्या पद्धतीने चालतील त्या पद्धतीनं ते चालत होते, त्या पद्धतीनं ते राहत होते. कुणीही काही ऐकल, कुणीही काही बोलेल, परंतु एक वेळ आंदोलन झालं तर थोडं का होईना पण पदरात पाडून घ्यायचं. संपूर्ण सगळं काही मागणी मान्य होतील अशातला पण भाग नसतो. आपण 10 मागण्या ठेवल्या, त्यातली एखादी जर मागणी मान्य झाली तर अति आनंद आहे. परत नव्याने आंदोलन करून परत नव्याने ती मागणी आपल्याला पदरात पाडून घेता येते. आता हा जो GR निघालेला आहे, GR तुम्ही पाहिला असेल, सगळ्यांनी वाचला असेल, त्यालासुद्धा चॅलेंज, लगेच चॅलेंज ह्या सगळ्या काही गोष्टी होती. शासनाची खरी कसोटी आहे ह्या GR शासनाचा, तर त्याच्यावरती कसा टिकेल, कारण सर्व चौकटी ह्या बांधून घातलेल्या आहेत. संविधानामध्ये सगळ्या काही चौकटीमध्ये बांधून घातलेल्या ह्या सगळ्या काही गोष्टी असतात. आपण त्या भागाकडे न जाऊया. मी थोडासा त्याच्यामध्ये असल्यामुळे मी ह्या सगळ्या काही गोष्टी पाहतो. कधी कधी आपण भेटलोच तर मी तुमच्यासमोर या सगळ्या काही गोष्टी ठेवेन की कसं असतं हे जातनिहाय कशा पद्धतीनं केलं जातं, कशा पद्धतीनं आरक्षणाचा लाभ, या सगळ्या काही गोष्टी असतात. ह्या बाजूला ठेवून आपण आंदोलन आणि त्याच्यामध्ये आपण काय भाग घेतला पाहिजे, आपण सुद्धा तळमळतेनं आपल्या सुरक्षा रक्षक संघटनेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हे मी शेवटपर्यंत आणि आत्ता पहिल्यापासून सांगत आलो की कुणाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आपण, जे आपल्यासाठी लढतायत, झडतायत, झगडतायत त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. तुर्तास मित्रांनो थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.